आम्ही आपल्या उमेदवाराचा प्रचार लाखो लोकांच्यापर्यंत पोहोचवणार. उमेदवार तुमचा, प्रचार आमचा. लोकसभा निवडणुकीत तुमचा उमेदवार निवडून येणारच. प्रचार तुमच्या मतदारांच्यापर्यंत पोहोचवणार आम्ही. तुम्हाला बोलायचं आहे तर व्यासपीठ देणार आम्ही. तुमच्या मतदारसंघातील तुमची विकास कामं घराघरात दाखवणार आम्ही. तुम्हाला तुमच्या उमेदवाराला निवडून आणायचं आहे, तुम्हाला तुमची मुलाखत प्रतिक्रिया द्यायची आहे तर चला मग आपल्या मराठी येस न्यूज चॅनलला संपर्क करा आणि आपली प्रतिक्रिया मतदारांच्यापर्यंत पोहोचवा. तुमची प्रतिक्रिया, तुमची मुलाखत मराठी येस न्यूजवर पहा. संपर्क क्रमांक आहे 9922094188. शाहुवाडी तालुक्यासाठी औद्योगिक वसाहत मंजूर करून धोरणांच्या हाताला रोजगार देणाऱ्या खासदार धैर्यशील माने यांना शाहुवाडी तालुक्यातून मोठं मताधिक्य देणार. माने यांच्या प्रचारासाठी करणसिंह गायकवाड यांचा झंझावती दौरा. आजवरच्या एकाही खासदारानं शाहुवाडी तालुक्याकडे फारसं लक्ष दिलं नव्हतं. मात्र खासदार धैर्यशील माने खासदार झाल्यापासून या भागाकडे जातीनिशी लक्ष घालून या भागातील रस्ते, पिण्याच्या पाण्याच्या समस्या सोडवण्याबरोबरच औद्योगिक वसाहत उभी करून बेरोजगारांच्या हाताला काम देण्याचं काम केलं आहे. त्यांच्या प्रयत्नांमुळेच दुर्गम भागाच्या विकासाला खऱ्या अर्थानं चालना मिळाली आहे. त्यामुळे विकासाची हीच गंगा अविरतपणे सुरू राहण्यासाठी धैर्यशील मानेंना मोठ्या मताधिक्यानं विजयी करण्याचं आवाहन गोकुळचे संचालक करणसिंग गायकवाड यांनी केलं. महायुतीचे उमेदवार धैर्यशील माने यांच्या प्रचारार्थ शाहुवाडी तालुक्यातील खुटाळवाडी, डोणोली, चरण, सैदापूर, थेरगाव, ससेगाव, मुळावडे, सावर्डे, सायंकाळी बहिरेवाडी, बजागेवाडी, गोगवे, ठमकेवाडी, वाडीचरण, कडवे, करुंगळे, अवतूर, पुरसाल, भेंडवडे, परळे, निनाई, लोळाणे, मानोली, आंबा, केरली, चांदोली, वारुळ, निळे, भोसलेवाडी आदी गावांचा दौरा करून कार्यकर्त्यांशी संवाद साधण्यात आला. यावेळी ते बोलत होते. धैर्यशील माने म्हणाले की जिल्ह्याच्या दुर्गम भागाचा सर्वार्थाने विकास साधण्याचा ध्यास मी खासदार झाल्यापासूनच घेतलाय. गेल्या 2 वर्षात त्याची सुरुवातही झाली आहे. उर्वरित कामांना गती देण्यासाठी परत एकदा संधी देण्याचं आवाहन त्यांनी केलं. यावेळी सर्जेराव पाटील पेरिडकर, बाळकृष्ण गद्रे, सुभाष इनामदार, अमरसिंह खोत, विजय देसाई, महादेव पाटील साळशीकर, बाबा लाड चरणकर, पांडुरंग निकम आदींसह कार्यकर्ते व इतर मान्यवर उपस्थित होते.